नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कांद्याचे आजचे म्हणजे 28 मेचे कांद्याचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले 3899 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेले 9556 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1900 रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा 5010 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2810 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. बाजार समिती सोलापूर, कमी आवक आलेली 11,849 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1650 रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे 2000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. बाजार समिती साक्री येथे आवक आलेली आहे 3200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 950 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1950 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये. बाजार समिती लासलगाव हे कमीत कमी दर आहे इथे 400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2051 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1551 रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड इथे कमीत कमी दर आहे 900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आलेले आहे 10,710 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2053 700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2050 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1650 रुपये. बाजार समिती चांदवड, आवक आलेले 4600 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 916 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2221 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती सटाणा, आवक आलेली आहे 10,775 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2150 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक आलेली आहे 25,000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2425 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1951 रुपये. बाजार समिती देवळा, आवक आलेली आहे 3681 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली आहे 2909 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 350 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2400 रुपये व सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काय कांद्याचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर सुचवा. धन्यवाद.